नमस्कार. आयच्या आमच्या या खास विश्लेषणांत आम्ही एका अशा व्यक्तिमत्वाचेर जरा खोलायान नदर मारतले, ज्यांच्या कामात शिक्षण, साहित्य आणि समाजकार्य ह्यांचो एक कसो म्हणू अनोखा संगम दृष्टी पडता. त्यो म्हण्यार वृंदा कांबळी. आमकां कसो Dilip Bhosale हांचो एक बरो विस्तृत लेख मेळाला, जो त्यांच्या या वेगवेगळ्या पैलूंचेर म्हळ्यार उजवाड घालता. तर ह्या लेखाच्या आधारान त्यांचं जीवित आणि त्यांच्या कामातलो हा जो त्रिवेणी संगम आसा ना,
हां, त्रिवेणी संगम.
ताचो अर्थ आणि ताचो प्रभाव समजून घेवपाचो आमचो यत्न आसतलो. चला तर सुरवात करूया.
खऱ्या अर्थान वृंदा कांबळींसारख्या व्यक्तिमत्वांचा अभ्यास करप म्हणल्यार कशे एकाच वेळार तीन वेगवेगळ्या क्षेत्रांक आपण स्पर्श करतात, शिक्षण, साहित्य आणि समाजसेवा. हे सगळं कशे एकामेकान गुंतला, एकामेकान कशे पोशक थारला, हे त्या लेखांतल्यान एकदम स्पश्ट जाता. तांच्या कामाक जी एक सखोलताय मेळ्ळ्या ना, ताचं मूळ ह्या संगमातच आसा असे म्हणू येता.
तर पहिली वचूया त्यांच्या जीवनाच्या एकदम सुरवेच्या टप्प्याकडे, जन्म आणि शिक्षण. लेखांत तारीख दिल्या 20 नोव्हेंबर 1956.
1956.
हाय. त्यांनी BA आणि B.Ed. मेरेन शिक्षण घेतला आणि एक खूप महत्वाची गजाल जी लेखांत नमूद केल्या, वेंगुर्ला हायस्कूल, वेंगुर्ला हांगा तांणी तब्बल 36 वर्षां शिक्षिका म्हणून काम केला.
36 वर्षां, हो काळ काही थोडो न्हय.
अजिबात नाही. इतकी वर्षां एकाच संस्थेत शिकवप म्हणल्यार कितल्यो तरी पिळग्या तांच्या हातान घडल्यात अशें म्हणू येता.
आणि लेखांक कशें म्हणलां, हो जो शिक्षकी पेशा आसा ना, तो फक्त नोकरी नासले त्यांच्या खातीर. भोसले हांग भर देतात की त्यांचे काम म्हणजे फक्त तो अभ्यासक्रम शिकवून पुराय करप इतलेच नासेला.
हो.
विद्यार्थ्यांमदीं ते बरे संस्कार रुजोवपाचो यत्न करताले, त्यांच्या व्यक्तिमत्वाक आकार दिवपाचो काम करताले. हे त्यांच्या शिकोवपाचे खाशेलपण असेला अशें दिसता त्या वर्णनावरल्यान. ही एक व्हड जापसलदारकी हं, जी तांणी इतकी वर्सां सांबाळ्ळी. ह्या इतक्या व्हड अनुभवान त्यांच्या मनाचेर, त्यांच्या विचारांचेर एकदम खोल परिणाम केलो आसतल.
नक्कीच. इतकी वर्सां जेन्ना कोण तरण्या पिळगेच्या संपर्कात आसता, तेन्ना समाजाचे खरे रूप, लोकांची अपेक्षा, बदलते जग हे सगळे रोज पळोवपाक मेळटा आसतले.
अगदी.
आणि हेच सगळं फुडें त्यांच्या लिखाणात, त्यांच्या कामात उतरायला आसूंक जाय.
लेखांत असेही म्हणा की त्यांनी एका वर्साआधी स्वैच्छेनिवृत्ती घेतली.
हाय, स्वेच्छानिवृत्ती.
पूण शिक्षण आणि साहित्याकडेनचो तांचो तो जो जिव्हाळ्याचो संबंध आसा, तो तसोच कायम उरला.
आता वळूया त्यांच्या साहित्याच्या क्षेत्रातल्या कामाकडे.
तेही तितलेच प्रभावी आसा अशें दिसता. तांणी कथा, कादंबरी आणि ललित गद्य ह्या तीनही प्रकारात बरोवप केला. कथासंग्रहांपासून सुरवात करूया. लेखान तांच्या 6 कथासंग्रहांचो उल्लेख मिळता. हय, मिळता. नांवां अशी आसात: नाते मातीचे, रंग नभाचे, भरलेले आभाळ, अंतर्नाद, अस्तित्व असेही आणि अधुऱ्या कहाणीचा शेवट. हातूंतल्या नाते मातीचे ह्या संग्रहाविशीं लेखान थोडो चड उल्लेख आसा. ह्या संग्रहाक कसा बडोदा मराठी वाङ्मय परिषदेचो अभिरुची गौरव पुरस्कार मिळाल्ल्याची नोंद आहे. पण पुरस्कार सोडल्यार ह्या कथांमधल्यान कितें दिसून येता? तांचो गाभो कितें?
त्या लेखाप्रमाण भोसले हांचं निरीक्षण असे आसा की ह्या कथांमदल्यान आणि खास करून नाते मातीचे ह्या संग्रहांतल्यान वृंदा कांबळी त्यो गांवगिऱ्या जिविताचं चित्रण करतात.
गांवगिऱ्या जिविताचं.
हय, थंयच्या मनशांचे आणि त्यांच्या मदल्या नात्यांचे एक खूप संवेदनशील चित्रण तांणी केलाय. त्यो फक्त घडणुको सांगनात, तर त्या नात्यांभितरले जे ताणतणाव असतात, मनशांच्या मनातले कल्लोळ, त्यांच्या भावना, त्यांचा संघर्ष हाचेर त्यो खूप बारकाईने भाष्य करतात असे लेखांत म्हणा.
अच्छा.
हे चित्रण कसं वास्तववादी असा, पण तितकेच हळुवारपणाने मांडिलेलं असा असे सुचवलंय.
म्हणजे त्यांचे कथाविश्व हे चड करून सामान्य मनशांच्या सुखदुःखांभोवताणी, त्यांच्या नात्यांभोवताणी फिरता अशें म्हणपाक हरकत नाही.
हय, तशेंच काही दिसता.
आता त्यांच्या कादंबऱ्यांकडे वळूया. कादंबरी म्हणल्यार आणीक व्हड आवाका, व्हड पट. लेखाप्रमाणे त्यांच्या 5 कादंबऱ्या प्रकाशित झाल्यात. नावं अतर्क्स, प्राक्तन रंग, मागे वळून पाहता, प्रतिबिंब आणि कुरवंडी.
बरोबर.
हातूंतल्या काही कादंबऱ्यांनी तर साहित्यमळाक बरीच नामना जोडल्या अशें दिसता लेखावयल्यान.
हय, खास करून अतर्क्स कादंबरी. तिका कसो नवांकुर सर्तीत जयवंत दळवी स्मृती पहिल्या क्रमांकाचो पुरस्कार मिळाला.
पहिल्या क्रमांकाचो?
हय, पहिल्याच प्रयत्नात अशी मान्यता मिळप हे लेखकाच्या प्रतिभेची पोचपावती म्हणू येता. आणि दुसरी मागे वळून पाहता हे कादंबरीक तर 2 महत्वाचे पुरस्कार मिळिल्ल्याचा उल्लेख केला लेखांत.
2?
हां.
एकाच कादंबरीके?
हाय. एक कोकण मराठी साहित्य परिषदेचो रवा दिघे स्मृती पहिल्या क्रमांकाचो पुरस्कार आणि दुसरो भारतीय शिक्षण मंडळ मुंबईचो कै रामचंद्र जोशी स्मृती शिक्षक लेखक पालेकर स्मृती पुरस्कार.
अरे वाह, इतके पुरस्कार एकाच कादंबरीक मिळल्यात म्हणल्यार तिच्या दर्जाचो अदमास येतं खरो. पण लेखांत ह्या कादंबऱ्यांच्या आशयाविषयी कितें म्हणल्या? फक्त पुरस्कारांचा उल्लेख करून सोडून दिला काही त्यांच्या विषयाविषयी काही मार्गदर्शन केला?
ना ना, तसे नाय.
लेखान स्पश्टपणान म्हणल्या की त्यांच्या कादंबऱ्यांवरवी वृंदा कांबळी समाजातले जे वेगवेगळे विचारप्रवाह आसात ना, तांकां स्पर्श करपाचो यत्न करतात. त्यो वाचप्याक फक्त एक काणी सांगून सोडिनात, तर तांकां विचार करपाक भाग पाडतात. समाजातले जे जटील प्रश्न असतात, मनशामदल्या संबंधातले नवे पैलू, वास्तवाचं चित्रण, हे सगळं त्यांच्या कादंबऱ्यातनं मुखार येता अशें भोसले हांचे मत दिसता. देखून ह्या पुरस्कारान फाटलं कारण हे आसूं येता की तांणी जे विशय मांडल्यात आणि जशी मांडणी केल्या ती वाचकान आणि समीक्षकान दोनांकय भावली आसुये.
म्हणजे कथांपरस कादंबऱ्यांनी त्यांनी समाजाचो आणीक व्हडपट उक्तायला अशें म्हणू येता काय?
असे म्हणू येता खरे. आता तिसरो प्रकार, ललित साहित्य. हाचे दोन संग्रह आसा, त्यांचे वळणवेड्या वाटा आणि वाटेवरच्या सावल्या. ललित साहित्य म्हणल्यार चड करून लेखकाचे स्वताचे अनुभव, त्यांचे विचार, निरीक्षणां हांचे मिश्रण आसता न्हू?
हाय, बरोबर.
आणि लेखाप्रमाणे वृंदा कांबळी हांणी ह्या संग्रहांमदल्यान तेच केला. आपले जिवतांतले जे अनुभव आसात त्यातूनल्यान जे काही शिकपाक मेळ्ळा, जिणेकडे पळोवपाचो त्यांचो जो एक खाशेलो दृष्टिकोन तयार झाला, हे सगळे त्यांनी सोपे पण तितकेच प्रभावी भाशेत मांडला. त्यांची शैली वाचप्याक विचार करपाक लायता, ताका अंतर्मुख करता अशें लेखान नमूद केला. हांगा परत एक फाट तो शिक्षकी पेशा आणि तातूंतल्या अनुभव त्यांच्या बरोवपाका ती सखोलताय देतात आसुये.
ह्या सगळ्या साहित्यीक वाटचालींतल्यान एक गजाल म्हाका स्पश्ट जाते, ती म्हणल्यार त्यांचं बरोवप हे फक्त वेळ घालोवपा खातीर न्हय, तर ते जिण्याचेर एक खोल भाश्य करता. आनी वाचकांखातीर एक बरी खबर लेखान दिल्या, ती म्हणल्यार त्यांचं हे सगळं साहित्य आता dibho.com या ऑनलायन ई-बुक प्लॅटफॉर्मचेर उपलब्ध आसा.
हय, हे बरं जाला. आयच्या डिजिटल युगांत ही एक खूब बरी सवलत. वाचकांखातीर तर उपयोगाचीच.
नक्कीच.
पण वृंदा कांबळे हांचं योगदान फक्त बरोवपापुरतें मर्यादित ना हेय तितलंच खरंय. त्यांचं कार्यक्षेत्र आणीकय व्हड आसा, खास करून साहित्य चळवळीतलं त्यांचं सक्रिय योगदान. हय, भोसले यांच्या लेखांत ह्या पैलूचेर बाहीच माहिती मिळता.
कशी? काय म्हणतात?
पहिली गजाल म्हणजे त्यो कोकण मराठी साहित्य परिषद, जी कोमसाप म्हणून आमी वळखतात, तिच्या कुडाळ शाखेचे सध्या अध्यक्ष आसात. हे पद त्यांच्या संघटन कौशल्याची आणि साहित्याप्रती जी त्यांची बांधिलकी आसा त्याची साक्ष दिता.
अध्यक्षपद म्हणल्यार व्हड जापसालदारकी.
इतलेंच न्हय, तांणी वेंगुर्ल्यांत आनंदयात्री वाङ्मय मंडळाची स्थापणूक केल्या आणि ह्या मंडळाच्या माध्यमांतल्यान तांणी जायत्यो साहित्य कार्यावळ यशस्वी करून दाखवल्या तशी लेखांत म्हणला.
म्हणजे त्यो फक्त स्वता लिहत ना, तर पुराय समाजात साहित्याची आवड निर्माण जावची, ती वाडची, नवे साहित्यीक मुखार येवचे ह्या खातीर त्यो वावुरतात अशें दिसता. हातून त्यांच्या समाजकार्याचो भाग येता न्हू?
अगदी. आणि हाचे एक उत्तम उदाहरण लेखान दिला, त्यांनी सुरू केलेलं वेंगुर्ल्या त्रैवार्षिक साहित्य संमेलन.
त्रैवार्षिक साहित्य संमेलन.
ह्या संमेलना फाटलो उद्देश एकदम स्पश्ट केला लेखांत. जे नवोदित बरोवपी आसात तांकां एक हक्काचं व्यासपीठ मेळोवन दिवप, नव्यान बरोवपाक लागलेल्यांक उर्बा मेळप, त्यांचं साहित्य लोकांमेरेन पावप हे खूप गरजेचं आसता आसतना.
होय होय, खूप गरजेचं.
आणि हे काम वृंदा कांबळी ह्या संमेलना माध्यमांतल्यान करतात.
ह्या खूप मोलाचं काम म्हणूंक जाय. फक्त आपलं साहित्य न्हय, तर इतरांच्या साहित्याकय संध दिवप आणि खास करून नवोदितांक प्रोत्साहन दिवप. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा हो पैलू तांकां एक वेगळीच ओळख दिता.
आणि त्यांचा संपर्क फक्त बरोवपी आणि वाचकांपुरतो मर्यादित ना. लेखांत उल्लेख आसा की त्यो आकाशवाणीचे कार्यक्रम करतात, वेगवेगळ्या सभा संमेलनांनी, शिक्षणीक शिबिरांनी वचून कथाकथन करतात, भाशणां दितात.
अच्छा.
हा, हाच्या वेल्यान दिसता की त्यांचं साहित्य जशे लोकांच्या विचारांना चालना दिता, तशेच त्यो प्रत्यक्ष लोकांमेरेन पावून आपल्या विचारांचा प्रसार करतात. हे त्यांच्या समाजकार्याचं आणीक एक रूप म्हणून येता.
तर आता आम्ही परत त्या सुरवेच्या मुद्द्याकडे येऊया, तो त्रिवेणी संगम. आम्ही त्यांचं शिक्षण पळयलं, साहित्य पळयलं आणि समाजकार्य पळयलं. हे तिन्ही पैलू आम्ही वेगळे करून पळयले. पूण लेखाचा सूर हो आसा की हे सगळं एकामेकांत जोडलाय, एकामेकांत पूरक थारलाय. हे कसं घडलं आसतलं हाचेर लेख कितें सांगता?
हय, लेख ह्या संगमाचे एक खूप सोबीत चित्र उभे करता. पळयात, 36 वर्सांचो तो शिक्षकी पेशा. हातूंतल्यान तांकां जिविताचे, समाजाचे, विद्यार्थ्यांच्या त्या कोवळ्या मनांचे कितलेशे अणभव मेळ्ळे आसतले. हे अणभव म्हळ्यार कशे तांच्या साहित्या खातीर लागपी एकदम उत्तम असो कच्चो माल.
बरोबर.
तांणी समाजात जे पळ्ळे, जे अणभवले, तेच त्यांच्या कथान, कादंबऱ्या आणि ललित लेखांतल्यान एकदम प्रभावीपणान उतरले. हाका लागून त्यांच्या लिखाणाक एक वास्तवाचो स्पर्श आणि संवेदनशीलतेची धार मेळ्ळ्या अशें दिसता.
म्हणजे शिक्षणाना अणभव दिले आणि साहित्याना त्या अणभवांक एक आकार दिलो, एक रूप दिले. पण समाजकार्याचो वांटो हांगा कसो येता मागीर?
तोय तितलोच म्हत्वाचो, कारण तांणी जे साहित्य रचले तातूंत काही विचार आशिल्ले, काही मूल्यम आशिल्लीं, समाजा कडेन पळोवपाचो एक दृश्टिकोण आशिल्लो. हे सगळं फक्त पुस्तकांमत पुरते मर्यादीत उरनासतना समाजा मेरेन प्रत्यक्ष पावपा खातीर तांचं समाजकार्य उपयोगी पडले.
अच्छा, हय.
विचार आणि ती मूल्यम लोकांमेरेन पावली. देखून हे तिनूय प्रवाह, शिक्षण, साहित्य आणि समाजकार्य, एकामेकांक कशे बळगे दितात आणि एकठांय येवन वृंदा कांबळी हांचे एक संपूर्ण बहुआयामी व्यक्तिमत्व घडयतात, असे भोसले हांच्या लेखाचं सार दिसता म्हाका.
हे खूब रोचक विश्लेषण आसा.
म्हणजे तांच्या लिखाणात जी सखोलताय आसा, जी विचारांची तांक जाणवता, ताच्या मुळाशी फक्त प्रतिभा न्हय, तर तांचे ते खडेगांठ अणभव आणि समाजाप्रती आसलेली ती बांधिलकी आसा, असे म्हणणं समा जातलें.
तशेंच काय ठरता. आणि हाका लागूनच लेखांत शेवटाक म्हणला की तांचं लिखाण हे फक्त वेळ घालोवपा खातीर वा मनोरंजना खातीर न्हय, तर ते वाचप्याक विचार करपाक लायता आनी जायत्या जाणांक प्रेरणा दिवपी थारता. तांचं हे योगदान मराठी साहित्य विश्वा खातीर आणि खास करून कोंकणच्या सांस्कृतीक मळार खूप मोलाचं मानतात, हे निर्विवाद.
तर आयज आमी ह्या विश्लेशणात Dilip Bhosale यांच्या लेखाच्या आधारान वृंदा कांबळी या एका आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाची बरी सखोल ओळख करून घेतली.
एक समर्पित शिक्षिका, एक संवेदनशील आणि जायत्या पुरस्कारांनी सन्मानित लेखिका आणि समाजात साहित्याचा प्रसार करपाक झटपी एक कृतिशील कार्यकर्ती अशे त्यांचं बहुआयामी रूप आमी पाहिले. शिक्षण, साहित्य आणि समाजकार्य हांचा तांच्या जिवितात कसो एक सुंदर मेळ बसला हे आमी समजून घेतले. आणि ह्या सगळ्या चर्चे उपरांत तांच्या कामाचो विचार करताना मनात एक फुडाराकडे पळोवपी प्रश्न उबो रावता. पळयात, वृंदा कांबळी हांणी आपलो काळ, त्या काळांतलो समाज आणि तातूंतली नाती आपल्या साहित्यांतल्यान खूब समर्थपणान चित्रीत केली. पण आयचो काळ हो वेगळो आसा. तंत्रज्ञानान जिविताच्या सगळ्या अंगान स्पर्श केला. समाजाचो रूप बदलता, नात्यांची समीकरणां बदलतात, नवे तरेचे संघर्श मुखार येतात.
बरोबर.
अशा ह्या बदलल्या काळांत आयच्या नवे बरोवप्यां मुखार खंयचे नवे विशय उबे आसा, खंयचे नवे संघर्श आसा, जांचे प्रतिबिंब त्यांच्या साहित्यान येवप गरजेचो आसा? हो एक विचार करपा सारको मुद्दो जो वृंदा कांबळी हांच्या कार्यांपासल्यान स्फुरण घेवन फुडाराचो वेध घेता अशें म्हाका दिसता.